अरे बाप, इतके कामं आहेत ना सणवाराचे, बापरे. एक झाले की एक, एक झाले की एक. तसे सण पण, वारं पण आणि त्यानंतर उपवास पण आणि सेवा पण तशीच चालू आहे. बापरे, खूप आता जाम हे झाले. आता परत दसरा आला बघा बघा. तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. सकाळपासून म्हणजे दसऱ्यामध्ये, दिवा नवरात्रामध्ये सेवा, परत म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये श्रावण असो, गणपती बाप्पाची असो, नवरात्र असो, पितृपक्ष असो, रोजच्या सेवा, उपवास, खूप थकवा झालेला आहे मला तर आता इतका म्हणजे ना असं वाटतं कधी हे सणवारं संपतील आपले. पण सणवारामध्येच खूप मजा येते नाही का. तर आता माझी ही संध्याकाळची ॲक्च्युली शूट केलेलं आहे मी, रांगोळी वगैरे काढणं. थोडीशी तब्येत जरा बरी नव्हती ना त्याच्या पप्पाची, त्यामुळे मग थोडंसं आरामशीर चालू होतं काम. संध्याकाळी फुलं वगैरे आणले आम्ही, काही सकाळी नव्हते आणलेले, कारण त्यांना थोडंसं बरंच वाटत नव्हतं. मग आणि फुलाचं मार्केट थोडंसं लांब आहे, ते म्हणे की संध्याकाळी घेऊन येतो मग मी हे करून. मग ते संध्याकाळी थोडंसं फ्रेशअप, थोडेसे बरं वाटलं त्यांना, मग ते जाऊन घेऊन आले. मग त्यानंतर संध्याकाळीच असं रांगोळी वगैरे आपण काढत असतो ना, मग आता ही संध्याकाळची मी चांगली फुलांची रांगोळी वगैरे काढते. आता हे दसरा तर इकडं गेला, दसरा दुसऱ्या घरी होतो, हे दसरा ह्या घरी, परत पुढचा दसरा माहिती नाही मग कुठे काढणार आहे, म्हणजे करणार आहे हे सेलिब्रेट. बघूया आता, आपल्या हातात काहीच नाही ना, आज आपल्या हातात इतकं आहे, फक्त आजचं जगणं इतकंच आहे आपल्या हातामध्ये, दुसरं काहीच नाही आपल्या हातात. आणि ते मोमेंट एन्जॉय करणं, गेलं ते विसरून जा आणि पुढे जे येणार आहे त्याबाबत आपल्याला काहीच माहिती नाही. त्यामुळे आज जे आहे ते जगा, आनंदाने जगा. तर तुळशीकडची पूजा, दिवा लावणं, तेच आपल्या दिव दसरामध्ये म्हणजे सेवा वगैरे तर तशी होतच राहते खूप. तशी मला संध्याकाळी कुंकुमार्चन करायचं होतं, पण तो शक्य नाही झालं की मन सोळा वेळा कुंकुमार्चन करू आपण, पण नाही शक्य झालं. गेल्या वर्षी केले होते, सोळा वेळा केले होते आणि भरपूर काही सेवा केल्या होत्या गेल्या वर्षी. पण ह्यावर्षी त्यां त्यांचीच तब्येत जरा दोन दिवस तीन दिवसापासून खूप जास्त सर्दी, खोकला, व्हायरल, त्यामुळे मग राहून गेलं ते. कारण घरचं वातावरण तसं डिस्टर्ब असलं ना अजिबात इच्छा होत नाही. बघा मग माझी तुळशीकडची रांगोळी, दाराचा तोरण, दारासमोरची फुलांची रांगोळी सगळी झाली आहे. आता म्हणलं की आधी दिवा वगैरे लावून घेऊया देवाकडे, त्यानंतर तुळशीकडे. आणि आता हे जे घट आहे, आता घट तर उतर उठलेले आहेत, पण म्हणलं की आज दसरा आहे, चांगलं वाटतं घरामध्ये. तर ते तर घटची जे मांडणी आहे ना, मी ते काय काढली नाही आहे, ते तसंच राहू दिली आहे. तर आता ते मी उद्या काढणार आहे, नंतर एकादशीच्या दिवशी उद्या. तर आता मी देवाकडे दिवावाती करून घेणार आहे आणि आता मला बाहेर पण जायचं आहे, कारण घट जे आहे ना, ते जे धान्य असतात ना, ते आपले कुळदेवी त्यांना यांच्या चरणावरती ठेवावं लागतं, म्हणजे त्यांना थोडं अर्पण करावं लागतं. आपले गुरु जे आहेत स्वामींच्या महा केंद्रात मी जाणार आहे, तर तिकडे त्यांना थोडं अर्पण करणार आहे. त्यानंतर मग आपण सगळ्यांना हे करायचं. तर मी आता जाणार आहे तुळजाभवानी माता मंदिर आहे इकडे जवळच आहे, तर तिकडे दिवावाती करेल आता. आता तुळशीकडे घरामध्ये लावलेलं आहे, तर आता तुळशीकडे दिवावाती लावेल मी, तुळशीची आरती पूजा करणार आहे आणि त्यानंतर मग बाहेर जाणार आहे. आता मुलं सगळं त्यांचे कपड्यांची तयारी चालू आहे की मी कोणतं नेसू कोणतं नेसू. आता ही माझी कालचीच साडी आहे, माझी बी तब्येत थोडी बरीच नव्हती, मला ना इच्छाच नव्हती होत असं, कारण ना खूप थकवा झाला होता. आणि म्हणलं की काल जे नवमीला नाही का कन्यापूजनला मी हीच साडी घातली होती, म्हणलं की आता परत कुठे काढणार नाही, मला जास्त हॅवी साडी काही घालूच वाटत नव्हती, इच्छाच होत नव्हती आणि तीच साडी घालून घेतली. म्हणजे जाऊ चला जाऊ दे हीच साडी घालायची आहे. फक्त कसं मंदिरला जाण्यासाठी मला घालायचं होतं, कारण मला बरंच वाटत नव्हतं. मग म्हणलं की दुसरं घालण्यापेक्षा आता हेच घालून घेते, म्हणून मी दसऱ्याला पण तीच साडी नेसली होती. आणि त्यानंतर मग दिवा रांगोळी वगैरे किती सुंदर वाटतं ना, खरंच मस्त वाटतं एकदम, बघूनच असं मन प्रसन्न होतं आपला. परत आता दिवाळी येणार आहे आता काही दिवसामध्ये. आता ज्यांची त्यांची बघा कपड्यांची तयारी चालू आहे की आम्ही आता जाणार आहे मंदिरला सोनं वाटण्यासाठी, तर आपण मस्त कपडे वगैरे घालू. तर तिघांनी पण बाप मुलांनी बापलेकांनी जसं म्हणलं जातं ना मराठीमध्ये म्हण बापलेक, तसं तिघांनी पण व्हाईट शर्ट आणि ब्लॅक जीन्स घातली होती. त्यांना सांगितलं मी ब्लॅक नका घालू, पण कोणी ऐकत नाही, मग सोडून द्यायचं, जे ऐकत नाही ते सोडून द्यायचं, मग काय करणार. लहान असलं ना मारून फिरून <laughs> ऐकू दे ऐकतात मग तेव्हा, पण आता मोठे झालेत ना आता. ठीक आहे म्हणलं. मग आता त्यांची कपड्याची तयारी चालू होती. मग आपल्याकडे म्हणले की दिवा अगरबत्ती फिरून घेऊया आपण, दिवा लावून घेऊया आणि त्यानंतर मग आता मी जाणार आहे बाहेर. तर आता हे जे घट मांडलेले आहेत त्यातले थोडेसे धान्य काढू. इतकं छान वाटत होतं ना मंदिर, कधी कधी खूपच चांगलं वाटतं माझं. मग असं वाटतं की फक्त मंदिरचेच व्हिडिओ काढत राहू असं. तर आता हे थोडेसे धान्य काढते मी आणि काढून ना थोडं आपल्या जे कुलदेवी आहे आपल्या घरामध्ये त्यांच्यासमोर सोनं पण ठेवायचं आणि धान्य पण ठेवायचं आणि त्यांना दसऱ्याचं अभिनंदन म्हणजे शुभेच्छा द्यायच्या आपल्या देवींना, कुलदेवी, कुलदैवत आणि गुरूंना. तर आता कुलदेवीला दिलं आणि त्यानंतर आपले गुरु आहे त्यांना पण दिलं. पण मी कुलदेवताला द्यायला विसरले, पण त्यांना नमस्कार केला, मात्र त्यांना धान्य आणि सोनं द्यायला विसरले. पण ते चूक झाली माझ्याकडून, मी ॲग्री करते. कधी कधी लक्षात नसतं काही गोष्टी, कारण आपण ना खूप जण कुलदेवी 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 इतकंच करतो, पण फक्त कुलदेवी न करता कुलदैवतसुद्धा म्हणजे आपले जे कुलदेवता आहे त्यांना बी आपण तितकाच पूजायला हवा. त्यामुळे थोडंसं चुकलं माझं इकडे, पण मी नमस्कार केला पण त्यांना दिलं नाही असं. मग आता आमचे जे पित्र आहेत त्यांची पण आपण करायला पाहिजे, त्यांना पण धान्य सोनं, त्यांची पूजा अर्चना, त्यांच्यासमोर दिवाबाती लावणं हे प्रत्येक सणावाराला करणे गरजेचं असतो, चांगलं असतो. आपल्या घरामध्ये करून पहा एक वर्ष कंटिन्यू, खूप चांगलं असतं. म्हणून मग मुलांकडून त्यांच्या जे आजोबा आहेत त्यांची फोटोची पूजा करायला लावली, दिवा लावायला लावला, समर्थ आणि श्री त्यांनी पूजा केली चांगली. आणि त्यानंतर त्यांना नमस्कार केला पाया पडून. मग आम्ही त्यांना पण जे सोनं आहे आणि जे धान्य आहे ते त्यांना पण आम्ही अर्पण केलं. आणि जे आपल्या कुलदेवीला आपण सोनं वगैरे अर्पण करतो ना कुलदेवीला, तर ते आपण काय करायचं, आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं दुसऱ्या दिवशी. आणि या दिवशी दसऱ्याच्या दिवशी, आता मी थोडंसं उशीर सांगला आले, पण तुम्ही लक्षात ठेवा की या दिवशी अडीच आपटेची पानं जी आहेत ते स्वामी महाराजांना अर्पण करायचं. आणि त्यानंतर ते अडीच आपट्याची पाने, अडीच म्हणजे दोन आणि अर्धा असं अडीच आपट्याची पाने आपल्या मनात इच्छा सांगून महाराजांना अर्पण करायची. आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी तुम्ही झोपताना वगैरे काढलं तरी काही नाही, मग ती पानं जी आहे आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. आणि ज्यावेळी तुम्ही एखादं इम्पॉर्टंट काम करायला चालल्या तेव्हा त्यावेळेला ते आपट्याची पानं जी आहे तुम्ही ठेवलेली आहे ते तुम्ही सोबत घेऊन जायचं. याने जे तुम्ही कार्य करताय ना त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळत असतो. तर हा एक उपाय म्हणून आपण करू शकतो. तर आता मी बघा तुळजा माता मंदिरकडे आलेले आहे सपरिवार आम्ही, त्यांना सोनं द्यायला, त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायला. तर जवळच होतं आणि माझी परडी नव्हती भरलेली. नवमीला आम्ही कन्यापूजन झालं, अष्टमीला पण मला वेळ मिळाला नाही कारण अष्टमीला केंद्रामध्ये हे होतं, परत संध्याकाळी काहीतरी राहून गेलं, ते त्या दिवशी झालं नाही, नवमीला झालं नाही. पण आपण दसऱ्याच्या दिवशी पण परडी भरू शकतो. इवन कोजागिरी पौर्णिमापर्यंत आपण कोजागिरी पौर्णिमाला पण परडी भरू शकतो आपण, परडी जे नाही भरलेलं आहे त्यांनी. तर मी मम्मीकडे माझ्या आजीला पण विचारलं गेलं, तर त्यांनी म्हणले की नाही कोजागिरी पौर्णिमाला पण भरायचं, तसं अष्टमीला भरलेलं चांगलं असतो, नवमीला पण भरलेलं चांगलं असतो, पण जर कधी विसरला तर आपण दसऱ्याला किंवा कोजागिरी पौर्णिमेला पण भरू शकतो. त्यामुळे मग जे एक वटी म्हणतात ना, ब्लाऊज पीस, केळी, तांदूळ, बांगड्या, हळद कुंकू, एक फूल म्हणून असं आईची वटी भरली. आणि त्यानंतर जे परडीचं सामान असतो ना आपल्याकडे, तांदूळ म्हणा, डाळ म्हणा, साखर, मीठ, मिरची, तो कांदा, लसूण जे काही देत असतात ते ते सगळं घेऊन आले. तेल तेल आता इकडे टाकले, अजून थोडं जे आहे मोठ्या डबीमध्ये म्हणजे छोट्या डबीमध्ये आणले होते, अर्धा ती इकडे टाकून दिला समईमध्ये आणि अर्धा आता स्वामींच्या केंद्रात जाऊन टाकून देईल.
देवांकडे जाऊन आलो, म्हणजे पाया पडून ते सोनं जे सगळं देऊन आलोय. आता आम्हाला खूप जाम भूक लागली. मम्मी काय बनवते इकडं? अय काय बनवायचं?
असं नको घेऊन अरे. आता आम्ही केंद्रामध्ये जाऊन आलो आणि नेमकं सगळे आम्ही केंद्रात गेलो आणि तिकडं नेमकं पाठ चालू होता दुर्गा सप्तशतीचा. की त्यांचं म्हणणं की आपण नवरात्रमध्ये नऊ दिवस केलं आणि दसरा तर महत्त्वाचा दिवस असतो, त्यामुळे संध्याकाळी तिकडं चालू होता. मग मी ह्यांना घरी पाठवून दिले, हे काय बसणारे नव्हते तिकडे, म्हणून ह्यांनी ती घरी आले आणि मी बसले तिकडे पाठ होईपर्यंत.
श्री पिले चल हे प्रसाद निघाला देवीसाठी.
मग झाले होते एक चौदा पंधरा पाठ झाले तिकडे, म्हणजे मी आठव्या पाठाला गेले होते, मग पूर्ण तेरा पाठेपर्यंत त्यानंतर राहून गेलं.
ए ए तेरे मुंह में डालू.
त्यानंतर मग तेवढे पाठ करून मी घरी आलो. घरी आल्यानंतर मुलांना जेवायला पाहिजे होतं आता काहीतरी, मग त्यांना नारळ फोडायला लावलं, म्हणलं आज नारळ फोडून द्या.
तर इकडं मम्मी पोळी बनवती गरमागरम. फुगता कसं आहे. आ मम्मी, तुला पोळत नाही प्रॅक्टिस.
मर्द को दर्द नहीं होता.
आता ह्याचे चपाती नाही तर पुरणपोळी बनणार आहे. ह्याचे हे काय भजे भजे बनणार. हे एवढं पुरण अजूनपर्यंत आहे. हे भाजी, इकडं वरण, इकडं हे खीर, अजून ह्याच्यात तर काय पण नाही, ह्याच्यात कपडा ठेवायचा आहे. शिरी, हे साफ कर ना.
पोळी बस का घरचं तूप असो, दूध असो, काही असो, काहीच होत नाही घरचं खाल्लं.
ओके, खा के देखना पड़ेगा पहले.
ते नको भाऊ, हे बघ, देवाचे.
बाहेरचं असतं.
हम्म,
अरे देवाचे पण झालंय.
अच्छा हुआ मम्मी.
माझी मम्मी छानच बनवते.
चला, आता दुसऱ्या दिवशीचा पसारा, बाप रे.